महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा शिक्षण तपस्वी हा पुरस्कार नुकताच नाशिकच्या परशुराम साईखेडकर या नाट्यगृहामध्ये अनेक प्रज्ञावंतांना बहाल करण्यात आला आहे. या पुरस्कारामध्ये आपल्या शिर्डीमध्ये सुद्धा साईबाबा संस्थान संचलित श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर शिर्डी या विद्यालयाच्या वतीनं आपले विज्ञानाचे विज्ञान उपक्रमशील शिक्षक श्री संजय जेजुरकर सर यांच्यामार्फत मानाचा तुरा साईबाबा संस्थांच्या शिरपेचात रोवण्यात आला आहे.
निकष.
महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीनं हा पुरस्कार देताना अनेक बाबींचा विचार करण्यात आला आहे. या बाबींमध्ये पगाराव्यतिरिक्त जास्त काम करणे, स्वतःच्या पगाराव्यतिरिक्त झोकून देऊन काम करणे, विद्यार्थ्यांच्या हेतूनं त्यांच्या विकासासाठी काम करणं, शिक्षकांनी अनेक फाईल जमा केल्या असल्या तरीसुद्धा फायलींचा विचार न करता केवळ त्यांच्या कामाचा विचार करून हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. संजय जेजुरकर सर यांनी आजपर्यंत अनेक विद्यार्थिनींना मार्गदर्शन करून अनेक तालुकास्तरीय गणित विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थिनींना मोलाची कामगिरी पार पाडण्यासाठी, त्यांचं नावलौकिक वाढण्यासाठी आणि साईबाबा संस्थांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवण्यासाठी महत्त्वाची कामगिरी अनेकदा केली आहे. असं असूनसुद्धा आज कोणतीही फाईल न मागवता केवळ सर्वेक्षणाच्या जोरावर संजय जेजुरकर यांना हा शिक्षक आमदार सन्माननीय ज. मो. अभ्यंकर यांच्या हस्ते हा मानाचा पुरस्कार बहाल करण्यात आला आहे.
शिक्षक होतो आता ते.
या कार्यक्रमाचे आयोजक संजय चव्हाण तसेच अहमदनगर जिल्ह्याचे शिक्षक सेना प्रमुख अंबादास शिंदे यांनी खऱ्या अर्थानं जिल्ह्यातील खरे हिरे शोधण्याचं काम या माध्यमातून नक्कीच केलं आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार कसा असावा याचं आज उत्तम उदाहरण या प्रसंगानं या आयोजकांनी घालून दिलं आहे आणि नक्कीच आदर्श शिक्षक कसा असावा त्याचं मूर्तिमंत उदाहरण आजच्या या प्रसंगातून स्पष्ट झाल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज मीडिया, अहमदनगर, महाराष्ट्र राज्य.